दुसऱ्याचे दोष आपण कधीही बघू नये. आपले स्वतःचे दोष आपण बघण्याचा प्रयत्न केला पाहिजे. परंतु मनुष्याचा स्वभाव दुसऱ्याचे दोष अगदी पाखडण्यासारखे मनुष्य दुसऱ्याचे दोष पाखडत असतो, परंतु आपले दोष मात्र तो झाकून ठेवत असतो. दुसऱ्याचे दोष पाखडणारा मनुष्य आपल्या जीवनामध्ये कधीही सुखाच्या अवस्थेला प्राप्त होत नाही आणि त्यामुळे आपले स्वतःचे दोष झाकून ठेवावे आणि दुसऱ्यांचे दोष पाखडावे असा जो स्वभाव आहे तो स्वभाव आपण पूर्णपणे नष्ट केला पाहिजे, नाहीसा केला पाहिजे. दुसऱ्याचे दोष पाखडण्यापेक्षा दुसऱ्यांचे सद्गुण आपण निवडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. दुसऱ्याचे सद्गुण जर आपण निवडत असेल, त्याला बघत असेल, जाणत असेल, तर त्याच्यामधील सद्गुणाला आपण जाणून त्याला तशा प्रकारचं मार्गदर्शनसुद्धा करू शकतो आणि त्यामुळे स्वतःचे दोष आपण परिपूर्णपणे नष्ट करण्याचा प्रयत्न करावा. दुसऱ्यांचे दोष आपण कधीही बघू नये, कारण दुसऱ्याचे दोष बघणारा मनुष्य कधीही सुखाला प्राप्त होऊ शकत नाही. नमो बुद्धाय, जय भीम.